मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येते छगन भुजबळांच्या संदर्भात. छगन भुजबळांची विदर्भातील वर्ध्यातील सभा सपसेल फेल. सभेमध्ये माणसंच नाहीत, एक दोन टाळकी सोडता अख्खं मैदान रिकामं. विदर्भातील ओबीसी समाजाने दाखवला छगन भुजबळांना सर्वात मोठा दणका.
जाण्यासाठी स्पष्ट भूमिका करतो. आम्ही काय म्हणतो,
मित्रांनो, मराठा समाजाच्या विरोधात सतत वेगवेगळी वक्तव्य करणारे छगन भुजबळ यांना मात्र आता ओबीसी समाजानेच सर्वात मोठा दणका दिला आहे.
आज या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देऊ नका ही आमची मुळीच इच्छा नाही.
आज त्यांची वर्ध्यामध्ये सभा होती, परंतु सभेला माणसंच नाहीत. अख्ख्या रिकाम्या खुर्च्या, जवळजवळ एक लाख खुर्च्या रिकाम्या होत्या, खुर्च्यावर माणसंच बसायला नव्हती. यावेळी मात्र छगन भुजबळ यांनी आपल्या तब्येतीचं कारण देत या सभेला जाणं टाळलं असलं तरीसुद्धा या सभेचा व्हिडिओ पुढे व्हायरल होतोय आणि महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळांची सध्या सगळीकडेच हास्य होत आहे. यामुळे मराठा समाजाच्या विरोधात छगन भुजबळांनी घेतलेली भूमिका ओबीसी समाजाला देखील मान्य नाही असंच यातून समजतंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? ही गर्दी का जमली नाहीये? छगन भुजबळांना त्यांच्याच लोकांनी घरचा रस्ता दाखवलाय का? नक्की कमेंट करा.